मग डेअरी उरलं तर डेअरीला द्या. आपलं उलट आहे, सगळं डेअरीला द्यायचं, पिशवीचं घरी आणायचं. भगवान म्हणजे चालणार नाही. मग तुम्हाला जर माझ्यासारखं धष्टपुष्ट व्हायचं असेल, एक म्हणला हे कृष्णा अरे तुझ्यासारखं आम्हाला कर ना. भगवान म्हणले मग एक काम करा, मी सांगतो तसं जर वागला तर तुम्हाला मी पैलवान करेल. एक म्हणला काय करावं लागेल देवा? तर देवाने सांगितलं, हे गोपाळांनो, जर तुम्हाला माझ्यासारखं व्हायचं असेल तर पहिली प्रक्रिया आहे अभंगाचं पहिलं चरण. भगवान म्हणले जर तुम्हाला माझ्यासारखं व्हायचं असेल, पोटभर खायचं असेल तर एक काम करा, ज्याला खायचं असेल त्याने लक्षपूर्वक ऐका, ज्याला खायचं असेल त्याने लक्षपूर्वक ऐका. पहिली प्रक्रिया, याल तरी याले लागे, अवघे माझ्या मागे मागे. खायचं असेल ना तर माझ्या माग माग यावं लागेल. क्षेत्र कोणतंही असू द्या, खायचं असेल तर कुणाच्या तरी मागे जावं लागतं. क्षेत्र कोणतंही असू द्या, खायचं असेल तर कुणाच्या तरी माग जावंच लागतं. म्हणून भगवान म्हणले अवघे माझ्या मागे मागे या. एक जण हुशार होता कार्यकर्ता, तो म्हणला देवा तुझ्या माग आलोच आम्ही, आणि तुझा काय भरोसा, तू म्हणतो आता ये तुला खायला देतो, तू नुसतं देशील आश्वासन. भगवान म्हणले आश्वासन नाही, आजच आज देतो पोट भरी, पुरे म्हणाल तू वरी. जोपर्यंत तू पुरं पुरं म्हणत नाही ना, आपण तर ना पुरा पुरा शब्द जुना आहे. एखाद्या घरी जेवायला गेलो, एक पुरी गेला, तो म्हणतो नको पुरा भरलं.
म्हणजे आपण इथपर्यंत आलं, मग याल तरी यारे लागे अवघे माझ्या, अवघे म्हणजे सर्व या जाती धर्म वर्ण लिंग याच्यात अडकून बसू नका. सर्व या याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजच देतो पोट भरी पुरे म्हणाल तो. बाकी म्हणजे ठीक आहे, तू आता म्हणाल आजच सही देतो, आजच सांगून करतो, तुझ्या मागे यायला तयार आहे. पण एक नियम, हळूहळू चला. कोणतीही गोष्ट करत असताना घाईने करायची नाही, हळूहळू चला आणि कुणी कुणाशी न बोला. याचा अर्थ काय, मी तुला किती दिलं हे याला सांगू नको, आणि मी याला किती दिलं तर याने तुला सांगायचं नाही. ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे मी देण्याचा काय करेल, प्रयत्न करेल. हळूहळू चला, कुणी कुणाशी न बोला. आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. तुका म्हणे सांडा घाटे नका भरू पोटेस. म्हणजे काय, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात तुम्ही तुच्छ माल घेऊ नका, अहंकार रूपी घट सोडून द्या आणि या घाटाचं काम करू नका. माझ्या मागे आला आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. जरा सरळ सरळ अभंगाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केला. मध्यान्ह झाली, आपण नियमाप्रमाणे वारकरी संप्रदायाच्या एक मिनिट भजन घेऊया आणि दही हंडी काल्याचा अभंग घेऊन कीर्तनाला पूर्ण विराम द्या. सर्वांनी हात वर करा, ज्यांना ज्यांना हात आहेत त्यांनी हात वर करा. विठोबा.
अभंगाचा भावार्थ मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आता फक्त हा काला कसा झाला याचा भाव दोन मिनिटं सांगतो आणि कीर्तनाला पूर्ण विराम देतो. भगवान श्रीकृष्ण सर्व सवंगड्याला घेऊन भगवंताने प्रत्येकाला पोटभर दिलं याचा भाव आपण पाहिला. पाहत असताना भगवान परमात्म्याने जे देत नाही त्यांच्याकडनं चोरून खाल्लं. आता बऱ्याच जणांना एक गैरसमज आहे, गोड गैरसमज. बरेच जण आम्हाला म्हणतात, महाराज तुमचा श्रीकृष्ण चोर होता. अरे पण दादा, पूर्ण वाक्य आहे, भगवान श्रीकृष्णाने काय चोरलं? कुणाची बँक लुटली? कुणाचं एटीएम चोरलं? नाही. दही दूध लोणी चोरलं. बर, लोणी म्हणजे काय? तर लोणी हा दह्याचा पदार्थ नाही. दह्याचा पदार्थ लोणी हा व्यवहारातला झाला, पण खरं लोणी म्हणजे चित्त. चित्त चोरियेले नंदाच्या नंदने. मग हे लोणी चित्तरूपी लोणी भगवंतानी चोरलं. माठ फोडला म्हणजे काय? तर माठ फोडणे म्हणजे अहंकार तोडणे. देवाने अहंकार तोडला आणि या माठाला फोडलं म्हणजे माणसाचा अहंकार तुटला. भगवान श्रीकृष्णाने सगळ्या गोपाळांना एकत्र घेतलं आणि एकत्र घेऊन सर्वांना सांगितलं, चला रे, आज आपल्याला गोपाळ काला करायचा आहे. आणि भगवंतानी मग सर्वांना एकत्रित करून गोपाळ काल्याची तयारी केली. मग एक जण म्हणला, कृष्णा कसं जायचं? अरे काही नाही, जे देत नाही त्यांच्या घरी जायचं. आणि मग जे देत नाही त्यांच्या घरी जाण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने एक योजना राबवली, योजना. आणि त्या योजनेतून भगवान श्रीकृष्णाने सर्वांना एकत्र केलं आणि सांगितलं, आज आपल्याला इकडे जायचं, उद्या तिकडे जायचं. भगवान श्रीकृष्णाचं चोरीचं प्रमाण वाढलं आणि सर्वांनी शिकायती करायला लागल्या. हे यशोदा मैयाकडे भांडणं यायला लागले, तक्रारी यायला लागल्या आणि सर्वांनी सांगितलं, यशोदे तुझ्या बाळाला नीट समजून सांग, गोकुळी राहावे का जावे, अवचित हरी तुझा आला. अवचित येतो, अचानक येतो, चोरी करतो, आम्ही राहावं का जावं, नीट समजून सांग, आम्हाला काही कळेना. मग काय करावं हे लक्षात येणार. तेवढ्यात भगवंत म्हणाले, एक काम करा, सर्वांनी एकत्र या. आणि एकत्र येऊन सर्वांनी ज्या गवळणीच्या तक्रारी यायला लागल्या त्या गवळणीच्या तक्रारी आल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने त्या गोपीला सांगितलं. मी यापूर्वी आपल्याला कथेत सांगितलेलं आहे, जी गोपी जी गवळण नेहमी तक्रार करायची यशोदेकडे, भगवान श्रीकृष्णाने तिला सांगितलं, हे मावशी, माझ्या आईकडे जास्त तक्रारी आणू नको, जर आणल्या तर याचा परिणाम तुला भोगावा लागेल. आणि भगवान श्रीकृष्णाने त्या गोपीला सांगितलं, गवळणीला सांगितलं, आजची चोरी तुझ्या घरी.
जी तक्रारी घेऊन यायची ना, तिलाच भगवान श्रीकृष्ण म्हणले आजची चोरी तुझ्या. आणि ती म्हणली येऊन दाखव माझ्या घरी, मी बघते काय करायचं. आणि मग भगवान श्रीकृष्ण आपल्या मित्रांना सांगितलं, आज रात्री बरोबर या गोपीच्या घरी जायचं. भगवान म्हणले शोधायचं कसं तिचं घर? सगळे म्हणले टेन्शन घेऊ नका, गोपी शोधायला अवघड नाही. अरे एक जण म्हणला ती आपल्या गल्लीतली नाही, आपल्या सेक्टर मधली नाही. एक जण म्हटला डायरेक्ट पीडीएफ फाईल टाका, मतदान यादीत सापडत. तिचा घर नंबर, अकाउंट नंबर सगळं सांग. तिच्या घरी जायचं, चोरी करायचं ठरवलं. भगवंताच्या अनेक तक्रारी आल्या, तिलाही भगवंत सापडले नाही, देव सापडत नाही. आणि मग भगवंताने सर्वांना सांगितलं, एक काम करूया, आपली सर्वांची रक्षा करणारा जो गोवर्धन पर्वत आहे, या गोवर्धन पर्वताची आज आपल्याला पूजा करायची. मग या ब्रजवासियांना सांगितलं भगवंताने, आपापल्या घरून एक एक पदार्थ बनवून आणा. आणि मग सर्व म्हटले आपण पदार्थ आणू. आज गोपाळ काला म्हणजे सर्वांच्या घरचा पदार्थ. मग सर्व जणांनी आणले ब्रजवासींनी. बहुतेक आपल्याही गावात ते फेसबुक पोस्ट फिरत होती ते आपण आपले पदार्थ बनवून आणणार. कुणी कुणी आणले म्हणजे बाकीच्यांना मेसेज मिळालाच नाही किंवा काहींना मिळाला हात, पण चला ठीक आहे, ज्यांना ज्यांनी आणले त्यांना धन्यवाद, ज्यांनी नाही आणले त्यांना डबल धन्यवाद. कारण आणणाराचे खायचे कुणी, सगळ्यांनीच आणल्यावर खायचे कुणी. तर ही सूचना ज्यांना मिळाली त्यांनी आणले. हा एक आनंद उत्सव आहे, ही काय रूढी परंपरा नाही, हा काय आनंद उत्सव आहे. आणि मग सर्वांनी प्रसाद आणला, सगळ्यांनी एकत्र केलं. भगवान श्रीकृष्ण आले, गोपाळांनाही एकत्र केलं. म्हणून आजही वन भोजनाची परंपरा, वन भोजनाची परंपरा कायम आहे. आजही बघा तुम्ही, काही माणसं, पैशावाले माणसं, श्रीमंत माणसं वनात जेवण्यासाठी घरची गाडी काढून हजारो किलोमीटर लांब कुठे जातात वनात. मी आता काल का परवाच आपला व्हिडिओ पाहिला नरेश्वरला, छोटे छोटे मुलं सगळे एकत्र येऊन जेवत होते. म्हणजे शाळेतली मुलं आली ना सगळी, मला वाटतं आपलं वन भोजन झालंय ना
झाले.
उद्या आहे का सतराला, सतरा तारखेला. मग आता आपल्या नरेश्वरला आपलीच मंडळी होती वाटतं जेवताना. अच्छा, शाळेतली बाळगोपाल होती का?
शाळेतली होती.
हा, तो पण कार्यक्रम मी पाहिला, याच्यावर खूप छान वाटला की सगळी भगवान श्रीकृष्णाची बालगोपाळ मित्रमंडळी तिथे गेली, सगळ्यांनी जेवण केलं. भगवान श्रीकृष्णाने सर्वांना एकत्र केलं, कमल आकार बसले आणि भगवान श्रीकृष्णाने कमल आकार बसून कुणाचं लोणचं, कुणाचं पापड, कुणाची कोशिंबीर, कुणाची भजी, कुणाची कुरडी सगळी एकत्र केली आणि सर्वांना खाऊ घातलं. मी एकच वाक्य सांगेल, माझं कीर्तन संपेल. कीर्तनाची मानसिकता नाहीये, कारण इकडून तिकडून आवाज येतोय आणि काल्याचं कीर्तन म्हटलं की गोंधळ असतो, याची जाणीव मला आहे. अवघ्या वाक्यातच काला सांगतो. काला म्हणजे काय, तर आपल्या आपल्याकडे जे आहे आणि ज्याच्याकडे जे नाही खायला त्याला खाऊ घालणं. अर्थात या भारतात कुणीही कुपोष कुपोषी काय म्हणतात, कुपोषण नाही, कुपोषी राहता कामा नये. ज्या दिवशी प्रत्येक गरीबाला अन्नदान मिळेल त्या दिवशी माझ्या भगवान श्रीकृष्णाचा काला समर्थ होतो. तो हा काला म्हणजे काय, तर जाती भेदाच्या पलीकडे, धर्माच्या पलीकडे, लिंग वर्णाच्या पलीकडे, पंथाच्याही पलीकडे जाऊन एकत्र येऊन खाणे, त्याचं नाव काला. आणि तो काला दरवर्षी सणसवाडीकर ग्रामस्थ आपण सर्व मोठ्या उत्सवाने करतात. भगवान श्रीकृष्णाने सर्वांना एकत्र बसले, कमलाकार झाले. आणि सुखदेवजी सांगतात, विव्रत वेरो जठर पठरो शृंग वेत्रत पक्षे वामे पानमुष कौल तत्फलात इष्टन मध्यम सपरिसर हासयन स्वर्गे लोके मुषक बालकिली कुंडली कवरता श्री ज्ञानदेव महाराज भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, रघुनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, भोग दर्शन की जय, ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली जय ज्ञानेश्वर माऊली.
हळूहळू चाला कोणी कोणाशी न बोला, आज देतो बोट पुरी पुरे म्हणाला तो तुका म्हणे सांडा घाटे तेने नका करू पोटी, आज देतो पोट भरी पुढे वळा तो वरी.
सांडा घाटी
यथामती यथावकाश. जसं मला काल्याच्या कीर्तनाला वेळ मिळाला त्या पद्धतीने मी बोलण्याचा प्रयत्न केला. काल्याचं कीर्तन म्हणजे एक तासाचं दोन तासाचं होत नाही. ज्याला सात दिवस भागवत कथेला कमी पडतात ते कीर्तन दोन तासात करणं, दीड तासात करणं शक्यच नाही. आणि त्यातल्या त्यात भागवत कथाकाराला हे शक्य नाही. पण सर्वांचं प्रेम, सर्वांच्या प्रेमास्तव आपल्या भैरवनाथ मंदिरात छप्पन्न भोग दर्शन आणि समस्त ग्रामस्थ सणसवाडी उपस्थित माता भगिनी आणि सर्वच कुणाचं नाव निर्देश न करता, कारण मला माहिती आहे सणसवाडीच्या लहान मुलापासून तर ज्येष्ठांपर्यंत माझ्यावर नितांत प्रेम करणारे, माझेही तुमच्या प्रती प्रेम आहे. वैयक्तिक एखाद्याचं कुणाचं नाव घेतलं तर चुकून माझ्याकडे दिसलं तर अपराध होईल, म्हणून तुमच्या सर्वांच्याच प्रती, तुम्हीच नाही जे घरी झोपलेत त्यांच्या प्रती पण माझ्या मनात प्रेम आहे, बरोबर, त्यांच्या प्रती पण माझ्या मनात प्रेम आहे. तुम्ही आलात, खूप मोठा आनंद घेतला. फक्त एक सूचना अशी देतो, आज गोपाळ काल्यानिमित्त आपल्या सणसवाडीतली बरीच मंडळी माझ्यासोबत आमची, म्हणजे बोलून गेलो, काळूराम महाराज हे बरेच मंडळी होती, आम्ही वृंदावनला गेलो होतो. तर याही वेळेला दिवाळी झाल्यानंतर दिवाळी झाल्यानंतर, भाऊबीज झाल्यानंतर सव्वीस ऑगस्टला भाऊबीजच्या नंतर चार दिवसांनी आम्ही वृंदावन धामला जाणार आहे. तिथे भागवत कथा आहे तीन दिवसाची आणि बाकी जवळपासचे दर्शन आहे. तर माझ्या जिम्मेदारीवर बरेच जण आपल्या इथून असतात, येऊन गेले. ही सगळीच मंडळी काही नर्मदेला आली, काही वृंदावनला आले. तर आम्ही जाणार आहे. उद्याच्या वीस तारखेला तिकीट काढायचे. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांना बऱ्यापैकी माझा नंबर आहे, नाही ते आपले अध्यक्ष हरपुडे आहेत, दत्ता भाऊ आहेत, आबा आहेत, नाना आहेत, ही सगळी मंडळी माझ्या प्रेमाचे तुम्ही आहेत. तर यांच्याकडे मला सांगा, आधार कार्ड पाठवा. मी अठरा वीस तारखेला तिकीट काढणार आहे. ज्यांना यायचं असेल वृंदावनला, आपल्या घरच्या सारखं आठ दिवस, आठ दिवसाचाच प्रवास आहे. प्रवास ट्रेननी आहे, खर्चही अल्प दरात आहे. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण जाणार आहोत. ज्यांना यायचं त्यांनी सहयोग करा, येण्याचा प्रयत्न करा. कारण मी जिथे वृंदावनला जवळजवळ सोळा वर्ष शिक्षण घेतलं, तिथलं वृंदावन जे आम्हाला माहिती आहे राहणाऱ्याला, ते प्रॉपर तुम्हाला दर्शन आणि आनंद घेता येईल एवढी एक सूचना आहे. फक्त ज्यांना यायचं त्यांनी वीस तारखेच्या आत आधार कार्ड द्या. कटवट वाकडे का नीट देव जाणे. जे बरोबर असेल ते सद्गुरूंचं आहे, चुकीचं असेल ते माझ्या वाणीचा दोष आहे. पुन्हा एकदा आज माझं कौतुक पाहण्यासाठी माझे पूर्व आश्रमीचे मित्र, पूर्व आश्रमीचे मित्र आणि आताचे श्रद्धास्थान पूज्य त्यागीनाथ महाराज आज आपल्या गावात अनुष्ठान करतायत, हे आपलं भाग्य आहे. त्यांचे शिष्य अखिलनाथजी महाराज आहेत आणि आपल्या गावात सगळेच मंडळी आहेत, हार्मोनियम वादक आहेत. तुमची दरवेळेला मला साथ राहते, पण मला एक रोग झालाय की मी विसर आठवत नाही. खरंच मला आठवत नाही. दत्त भाऊ मला पुण्या पुण्या दवाखान्यात कुठं येरवडा. धन्यवाद. असाच आनंद घेऊया. ज्ञानेश्वर भाऊ भजन झाले तर आपण मनपूर्वक सर्वांना धन्यवाद. चाल म्हणायची का? जय विठ्ठल जय जय.
हरी शिंकेला करुणी जेजुरी होतो तुझा वारे दोहीकडे मुख हरे वाहनीच्या धारा ज्ञान डोळे कोकरा. तुका म्हणे हाती तुका भिकावणे कोण वारे दोहीकडे मुख. कंठे धरिला चिंतामणी अवघा जने प्रकाश. बोलिया ब्रह्मादिका
आला.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळे बळबळे.
नाही विचारिला
आरती घ्या.
झाले समाधान तुझे चरण.
हा.
हरे
आज सोडले नव चरण काळा, आज सोडले नव चरण काळा, आज सोडले नव चरण काळा. धन्य धन्य ते लोक धन्य ते
बाळा
धन्य धन्य ते लोक धन्य
केशवा
धन्य धन्य ते लोक धन्य ते
आरती
काकलपायशी भावे आपुला कल्पनेची बाधा लोकवले अहंकाराचा वारा न लागू राजेचा नामा म्हणे या सारिकाचा कल्पनेची बाधा मागणे ते तुझ प्रती आहे या संताची निर्भीत तुका म्हणे आता उदार तोय या संताची निर्भीत म्हणजे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम.
माझ्या सकळाच्या दासा ती संत मंडळी सुखी असो. माझ्या विष्णुदासा भाविका सर्व मंगलदान पांडुरंग ती संत मंडळी मागणी देश नरे पाहे पांडुरंगा आणि तुझे काही न मागू मज ठेवे पाय संताचे आणि तुझे काही न मागू ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
नामदेव हरगुडे यांच्या स्मरणार्थ आणि उद्योगपती संदीप बबनराव भोसले या तीनही मान्यवरांच्या वतीनं आजचा महाप्रसाद आहे.
त्यांचा ह्या ठिकाणी मान सन्मान होणार आहे. प्रथमतः ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी कीर्तनकार हरिभक्ती पारायण गुरुजी संत साहित्याचे गाण्याअभ्यासक आदरणीय संतोषानंद शास्त्री महाराज यांचा सन्मान सभापती आनंदराव हरगुडे, सरनाथ बाळासाहेब हरगुडे, माजी सरपंच सुरेशराव भव्य दिव्ये, ते महाराज योगी त्यागीनाथ. एक मिनिट, एक मिनिट सर्वांनी. भुजबळ आपण या ठिकाणी यायचंय. विक्रम भुजबळ आपण या ठिकाणी यायचंय. शिवाजी.
श्रीकृष्ण जन्मोत्सव व संत ज्ञानेश्वर महाराज सातशे पंच्याण्णव जन्मोत्सव निमित्त कीर्तन सोहळा. राष्ट्रीय प्रवक्ता श्री संतोषानंद महाराज शास्त्री सिद्धिधाम यांचं काल्याचं कीर्तन, भैरवनाथ मंदिर सणसवाडी ठिकाणी. काळ भैरवनाथ मंदिर सणसवाडी, भैरवनाथ आणि हनुमानांचं सुंदर अशा मूर्ती. बाळासाहेब, हे काय सगळं किती? छप्पन
संध्याकाळी का आता दुपारी होय?
जास्त झालं.